कोलकाता या ठिकाणी निवासी डॉक्टरवर ज्या पद्धतीनं अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी अचलपूर परतवाडा शहरातले सर्व डॉक्टर आज भर पावसात तुम्ही जर पाहत असाल ते ना आज पोलीस स्टेशन पासून तर परतवाडा शहरातल्या सुप्रसिद्ध जयस्तंभपर्यंत आज त्यानं पूर्ण एक निषेध मोर्चा काढलाय. पाणी पावसाच्या दिवसात एक तर सकाळूनच इतकं पाणी चालू झालं की भयानक, पण छत्र्या घेतल्या आणि सर्व व्यावसायिक आज त्याचा डॉक्टरी पेशा बंद ठेवत सर्व डॉक्टर लोकांना या ठिकाणी निषेध व्यक्त केलाय. याच्यात आपण I am एचे अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील भेरे सरांची काय याच्यावर प्रतिक्रिया जाणून घेऊ. तू पंकज, तर माझ्यासोबत स्थानिक I am एचे अध्यक्ष डॉक्टर स्वप्नील बेले सर आहेत. सर, घटना वाचली, पाहिली, एकदम असं मन दुःखद होऊन गेलो. डॉक्टर कसा रात्रंदिवस लोकांच्या जीवासाठी त्याला मेहनत करावी लागते. अशा जर गोष्टी जर एखाद्या महिला डॉक्टर सोबत होत असतील तर खरोखर निंदनीय आहे ना.
हो, नक्कीच. हे अ, एक महिला डॉक्टर जी जवळपास तेवीस चोवीस वर्षाची होती, जिच्यासोबत ऑन ड्युटी असताना सेमिनार रूममध्ये तिचा बलात्कार केला झाला आणि आणि तिचा मर्डर करण्यात आला आणि अजूनही त्या आरोपीचा अ, त्याच्या अटक झालेली नाही आहे, पूर्णपणे त्याला शिक्षा मिळाली नाही आहे. आमचा हा जो अट्टहास आहे हा अ, लवकरच जस्टिस त्या महिलेसोबत जस्टिस होण्यासाठी आहे आणि आणि सोशल अवेअरनेससाठी आहे. आम्ही सर्व इथे इंडियन मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर्स आहे, नंतर आयुर्वेदिक doctors, dentist association, Rotary club, Lions club, नंतर माहेश्वरी ग्रुप, इनरव्हील ग्रुप, हे सर्व आणि इतरही बाकी संघटना, जिजाऊ ब्रिगेड वगैरे सगळ्याच अ, महिला संघटना पण इथे आलेल्या आहे. हा आम्ही त्या त्या, त्या महिलेबद्दल झालेल्या सो- महिलेसोबत झालेला जो अ, अ, न- न- निंदनीय घटना होती त्याचा आक्षेप नोंदण्यासाठी इथे आलेला आहे.
अ, माझ्यासोबत अ, अचलपूर परतवाडा I am एचे सचिव सर आहेत. सर, म्हणजे मी ज्या टाइमला ते घटना पाहिली, फेसबुकवर ते पाहिलं, पण त्या फेसबुकवर मी जर पाहिलं ना तर काही वैचारिक विद्रोही विचारसरणीचे लोक त्याची ती मजा घेऊन राहिले आणि एका तरुणीसोबत जर असे डॉक्टर असणाऱ्या तरुणीसोबत जर अशा घटना होत असतील तर यांना तर राजो बायानं डॉक्टरी क्षेत्र करा का नाही हाही मोठा विचारच पडला राजो मला तर.
पहिली गोष्ट, डॉक्टर बनणं हे फार कठीण आहे. आम्हाला पंधरा वर्ष अभ्यास करावा लागतं, त्यानंतर तुम्ही डॉक्टर बनता आणि तुमचं सर्व्हिस सोसायटीला देता. तर मेडिकल कॉलेजमध्ये अ, अशी कंडिशन आहे की तुम्हाला छत्तीस छत्तीस तास ड्युटी राहते. अ, ज्या अ, मुलीसोबत हे कृत्य घडलं आहे तिने छत्तीस तास ड्युटी केली होती, नंतर असं सगळं घडलेलं आहे. सो आमची हीच डिमांड आहे की अ, एक तर प्रोटेस्ट आहे या ॲक्टबद्दल, दुसरं आहे की नंतर काही प्रोटेस्टिंग डॉक्टरबद्दल पुन्हा अटॅक करण्याला त्याला आम्ही प्रोटेस्ट करतो आहे. तिसरं आहे की एक सी पी ए ॲक्ट म्हणून आहे, तो दोन हजार बावीसपासून पेंडिंग आहे पार्लमेंटमध्ये, त्याला लवकरात लवकर करण्या अ, अ, त्याला अवलंब करण्यात यावा अ, आणि त्याच्यामुळे काय होईल की डॉक्टरांना प्रोटेक्शन मिळेल आणि फिअरलेस वातावरणात आम्ही लोक काम करू शकू. त्याच्यामुळे आम्ही आमचे सर्व्हिसेस बेटर वेनी सोसायटीला देऊ शकू आणि ओव्हरऑल सोसायटी हेल्थसाठी हे फार चांगलं राहील. त्यामुळे या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत आणि आमचा प्रोटेस्ट दर्शवतो आहे.
तर माझ्यासोबत या ठिकाणी आजचा जो डॉक्टरचा कार्यक्रम आहे यात महिला डॉक्टरही मोठ्या प्रमाणात झाल्या. मॅडम, कसं आहे, बाई म्हणून तर एक तर नोकरी करणं तसंच प्रपंच सांभाळून नोकरी करणं कठीण, त्या ठिकाणी जर अशी तितंबे झाले मग तर अशानं तर राजो बाईनं नोकरी करा का नाही करा हाही मोठा प्रश्नच आहे ना.
बरोबर.
Yes, of course, there is a very खूप अ, स- दुःखद घटना झालेली आहे कोलकातामध्ये, जी रेप आणि मर्डर केसची दुःखद घटना झालेली आहे. अ, त्यामुळे कसं आहे की सगळ्या जगभरामध्ये त्याचा द्रोष आणि रोष व्यक्त होत आहे आणि अ, महिलांना ॲक्च्युली सुरक्षित म अ, सुरक्षित वाटत नाही आहे. तर प्रत्येक ठिकाणी महिलांसाठी वर्क प्लेसमध्ये एक स्ट्रिक्ट प्रोटोकॉल असायला पाहिजे, सिक्युरिटी प्रोटोकॉल्स. आणि नाईट ड्युटीमध्ये महिलांना रेस्ट रूम्स आजही बऱ्याचशा गव्हर्नमेंट हॉस्पिटलला अवेलेबल नाही आहेत. त्यामुळे ज्या नाईट ड्युटीला महिला तिथे पूर्ण वेळ देऊन आपलं सेफ्टीनी काम करू शकत नाही, तर त्याबद्दल गव्हर्नमेंटनी एक स्ट्रिक्ट प्रोटोकॉल्स आणि काही अ, कदम उचलायला पाहिजे की रेस्टिंग रूम्स अवेलेबल असल्या पाहिजे, ज्या की व्हेरी सेफ असल्या पाहिजे. सर, त्याबद्दल आम्ही हा प्रो आज निषेध करत आहोत.
तर माझ्यासोबत परतवाडा शहरातल्या सुप्रसिद्ध राठी मॅडम आहेत. मॅडम, आजही सरकारी दवाखान्यात जर गेलो ना, तुम्हाला सांगतो काय वाक्यात बरं त्या पेशंटचे सोडा, त्या ठिकाणी महिला डॉक्टर काम करतात ना, तेले राजो कायचीच व्यवस्था नाही ना, काहीतरी याच्याबद्दल तुमची डिमांड नाही काय?
अ, आमचे जे एम एस सर आहेत ते मॅक्झिमम पूर्ण प्रयत्न करतायत की पेशंटांना आणि डॉक्टरांना जास्तीत जास्त सुविधा द्या. पण पहिल्यापेक्षा आता हॉस्पिटल खूप खूप जास्त प्रमाणात सुधारलेलं आहे आणि अजून त्यांनी प्रॉमिस केलं आहे की ते अशी जास्तीत जास्त सुविधा डॉक्टरांसाठी आणि सग- प्रत्येक महिलासाठी देतील.
तर माझ्यासोबत परतवाडा शहरातील सुप्रसिद्ध सौंदर्य तज्ञ, दंततज्ञ असणाऱ्या सौभाग्यवती नेहा जंजाळ मॅडम आहेत. आज तर मला सारे डॉक्टर लोक या ठिकाणी दिसून आले मॅडम, तर आज तुम्ही कोणत्या प्रकारचा निषेध व्यक्त करत आहे? काम वगैरे बंद ठेवलं आहे काय?
हो, सगळ्या प्रकारचं काम चोवीस तासासाठी बंद ठेवलेलं आहे आम्ही. सगळ्या फक्त इमर्जन्सी सेवा सुरू राहतील सगळ्या दवाखान्यांमध्ये. आणि निषेध कशाबद्दल आहे हे पूर्ण भारत देशाला माहिती पडलं आहे आणि हे असं करण्याची वेळ परत येऊ नये कोणत्याच कोणत्याच असोसिएशनवर ही एक इच्छा राहील. आणि आतापर्यंत गर्भ मध्ये मूल असताना चाचण्या होत होत्या की मुली मुलीचा गर्भ असेल तर त्याला पाडून टाका. मला असं वाटत आहे आता वेळ आली आहे की मुलाचा गर्भ असेल तर पाडून टाकायची.
ओम शांती. ओम शांती.